बाबा, आता येणारा जो महाकुंभमेळा आहे तो आता आपल्या नाशिकमध्ये भरणार आहे अजून दोन वर्षानंतर.
हा. हो. हो.
त्याच्याविषयी म्हणजे नेमकं काय आख्यायिका कशी आहे की बाबा इथंच का भरतो ते नेमका?
तो इथं ते अमृतकुंड अं, चा थेंब पडेल या रा रामकुंडामध्ये.
अमृताचा थेंब चार ठिकाणी पडले, बरोबर ना?
अमृताचा थेंब पडेल.
त्यापैकी नाशिक आपलं एक ठिकाण.
हो हो. नाशिक एक आहे, हरिद्वार एक आणि उज्जैन आणि चौथा प्रयागराज, असे चार आहे.
प्रयागराज. बरोबर. मागचा जो खूप महाकुंभ झाला तो प्रयागराजला झाला, ज्याच्या ज्याचा अगोदर नाव इलाहाबाद होतं.
प्रयागराज. हो, इलाहाबाद. हो.
आता आपला जो येणार आहे दोन हजार सव्वीसला तो नाशिकमध्ये होणार आहे.
नाशिकमध्ये उभारणार तो. तपोवनामध्ये काही याला त्र्यंबकला राहतात.
त्र्यंबक.
अं, नंगे जे साधू आहे ते त्र्यंबकला असतात आणि वैष्णव जे आहे ते अं, तपोवनामध्ये नाशिकला असतात.
हां हां. बरोबर.
एवढ्या कमी जागेत एवढे लोक कसे बसते?
हो हो, राहतात बरं का. आणि संख्या आहे ना, तिथून येताना जेवढे प्रयागराजला साधू लोक राहतात तेवढे इथं येती नाही.
नाही.
ते तीन ठिकाणी विभागतात. एक कावनई म्हणून क्षेत्र आहे, अं, तिथं राहतात काही साधू आणि एक याला रा- त्र्यंबकला राहतात, नाशिकला राहतात. तीन ठिकाणी विभागल्या जातात. एवढे साधू एकत्र झाले तरी ते प्रयागराजसारखे एवढे साधू राहतील. साधू खूप कमी असतात इथं.
हम्म, म्हणजे प्रयागराजला अख्ख्या पूर्ण भारतामधून पूर्ण साधू वर्ग.
हो, भारतातली भारतातली पार. हो हो, सगळा कानाकोपऱ्यात कानाकोपऱ्यातली.
पण यावर्षी आपला आपला जो येणारा आता महाकुंभ आहे तो डिजिटल महाकुंभ असणार आहे. तुम्हाला माहिती आहे का डिजिटलबद्दल?
नाही नाही, डिजिटल.
म्हणजे की डिजिटल म्हणजे काय की जे आता टेक्नॉलॉजी वापरतात, जसं की मोबाईल वापरतो, इकडून व्हिडिओ लगेच तिकडे जातो, तर अशा सगळ्या टेक्नॉलॉजीयुक्त हा महाकुंभ असणार आहे.
हो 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 हो, असणार आहे, पण त्यातलं मला एवढं काही सांगता येणार नाही.
हां हां हां.
मला माहिती नाही एवढं.
पण तुम्हाला हा महाकुंभ टेक्नॉलॉजीयुक्त डिजिटल महाकुंभ अनुभवायला भेटेल यावेळेस.
हो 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 हो.
त्याबद्दल म्हणजे हां हां हां.
नाही, मला नाही सांगता यायचं.